तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त करमाळा तालुका युवासेनेच्या वतीने आठवडाभर विविध सामाजिक उपक्रम राबवून भगवा सप्ताह अभियान राबविण्यात येत आहे. आज ShivSena महिला आघाडी जिल्हा प्रमुख आशाताई टोणपे, ShivSena उपजिल्हा प्रमुख शाहूराव फरतडे, संजय शिंदे, शहर प्रमुख प्रवीण कटारिया, युवासेना उपजिल्हा प्रमुख मयूर यादव, जिल्हा समन्वयक सागर तळेकर, उपशहर प्रमुख पंकज परदेशी, संतोष गानबोटे यांच्या हस्ते कमलाभवानी मातेस महाआरती करून या अभियानास सुरुवात करण्यात आली. यावेळेस महिला आघाडी तालुका प्रमुख वर्षाताई चव्हाण, युवती सेना तालुका प्रमुख वैष्णवी साखरे, युवसेना शहर प्रमुख समीर हलवाई, शहर समन्वयक प्रसाद निंबाळकर, बालाजी वाडेकर, भाऊ मस्तूड, मयूर यादव, विशाल नवगण, ज्ञानदेव लोंढे, शहाजीराव धेंडे उपस्थित होते. यावेळेस भगवा सप्ताह अभियानबाबत अधिक माहिती देताना युवसेना तालुका प्रमुख शंभूराजे फरतडे यांनी सांगितले की सोळा जून रोजी हिवरे येथे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य खाऊ वाटप व स्वागत करण्यात येणार आहे. सतरा जून रोजी मिरघवण येथील लावणबस्ती शाळेवर शालेय साहित्य खाऊ वाटप, तसेच अठरा जून रोजी हिंदू हृदय सम्राट स्व बाळासाहेब ठाकरे सार्वजनिक वाचनालयाचे उद्घाटन पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या हस्ते होणार आहे. एकोणीस जून रोजी मातोश्री अनाथ आश्रम येथे अन्नदान करण्यात येणार आहे, तर एकवीस जून रोजी निमगाव जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ व शालेय साहित्य वाटप करण्यात येणार आहे. सव्वीस जून रोजी युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे व ShivSena उपजिल्हा प्रमुख शाहूराव फरतडे यांच्या वाढदिवसानिमित्त करमाळा येथील सरकारी हॉस्पिटल समोर असलेल्या दत्त मंदिर येथे दहावी बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व शिवसैनिकांचा मेळावा आयोजित केला आहे. या सर्व कार्यक्रमात सर्व शिवसैनिक, युवा सैनिक व पदाधिकाऱ्यांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन युवासेना तालुका प्रमुख शंभूराजे भरतडे यांनी केले.
परखड विचारांची लेखणी करते मनाशी संवाद, सत्य निनादते यानेच तेच समर्थ लेखणीचे वाद.